घरात शंख कोठे व कसा ठेवावा या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. नमस्कार मित्रांनो, हिंदू धर्मात शंखाला घरात ठेवण्याचे खूप महत्त्व सांगितले गेले आहे. यामुळे सुख समृद्धी वाढते. देवघरात शंख नसेल तर तो देवारा अपूर्ण समजला जातो. घरात शंख कुठे ठेवावा, कशा पद्धतीने ठेवावा व कोणत्या दिशेला ठेवावा हे सर्व मी आज तुम्हाला सांगणार आहे. शंख योग्य ठिकाणी ठेवल्यास त्याचे शुभ फळ आपल्याला मिळते, परंतु जर शंख चुकीच्या व अयोग्य ठिकाणी ठेवले गेले तर त्याचे अशुभ फळ मिळते. म्हणून शंख ठेवण्याची योग्य दिशा व योग्य पद्धत माहीत असायलाच हवी. जर देवघरात शंख असेल तर घरात कोणतेही वाईट कार्य होत नाही. घरात सुख समृद्धी वाढते व आपल्या सौभाग्यातही वृद्धी होते. शंख वेगवेगळ्या प्रकारचे व आकारचे असतात, त्याशिवाय त्यांचे पूजनही वेगवेगळ्या प्रकारे केले जाते. पूजेत दक्षिणावर्ती शंख ठेवल्याने व त्याचा वापर केल्याने लक्ष्मी आपल्या घरात स्थायी रूपात वास्तव्य करते. हिंदू धर्मशास्त्रानुसार तर शंखनाद केल्याशिवाय कोणतेही धार्मिक कार्य पूर्ण होत नाही. याच्या आवाजामुळे प्रेतात्मा व भूत पिशाच दूर पडतात. शंखाला कधीही पाण्यात ठेवू नये किंवा त्यात पाणी भरून ठेवू नये. फक्त पूजा करताना तुम्ही त्यात पाणी भरून ठेवू शकता व आरती झाल्यानंतर शंखातील पाणी आपल्या अंगावर व संपूर्ण घरात शिंपडावे. शंख जमिनीवरती ठेवू नये. एक स्वच्छ आसन टाकून त्यावर शंख ठेवावा. शंखाचे उघडे मुख नेहमी आकाशाकडे असावे. शंख ठेवताना लक्ष्मीजी व विष्णूजींच्या डाव्या बाजूला ठेवावे. त्यात हळदीने पिवळे केलेले तांदूळ भरून ठेवावे. शंखाला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून शंखाला देवी लक्ष्मीला ज्याप्रमाणे आपण सन्मान देऊन पूजतो त्याप्रमाणे सन्मान देऊन पूजन करावे. धनप्राप्तीसाठी शंखात 108 तांदळाचे अखंड दाणे टाकून तो शंख लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवून द्यावा. घरात शंखाच्या आवाजामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, म्हणून दररोज देवपूजा करताना शंख जरूर वाजवावा. शंख वाजवल्याने आपल्याला शारीरिक फायदेही खूप मिळतात. शंख वाजवल्याने कुंभक, रेचक आणि प्राणायाम या तिन्ही क्रिया एकत्रित होतात. यामुळे स्वास्थ्य चांगले राहते. शंख कॅल्शियम कार्बाईडचे बनले असते, म्हणून जर रात्रभर शंख पाण्यामध्ये भरून ठेवून ते पाणी सकाळी प्रशमन केल्यास आपल्या शरीरातील कॅल्शियमची कमतरता भासत नाही. दक्षिणावर्ती शंखाला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून धनप्राप्तीसाठी शंख घरात उत्तर पूर्व दिशा म्हणजेच ईशान्य कोपऱ्यात ठेवावा किंवा देवघरात ठेवावा. दररोज याचे धूप दिव्याने पूजन करावे. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी व पितृदोष पासून मुक्ती मिळवण्यासाठी दक्षिणावर्ती शंखाचं पाणी भरून अमावस्याला व शनिवारी दक्षिण दिशेला मुख करून शंखाचे तर्पण करावे. यामुळे पितृ प्रसन्न होतात. यामुळे ग्रह कलह, कार्यबाधा व धनाची कमी, मुलांचे प्रॉब्लेम्स दूर होतात. आता कितीतरी वेगवेगळ्या प्रकारचे शंख मिळतात. त्यात लक्ष्मी शंख, गणेश शंख, अन्नपूर्णा शंख, विष्णू शंख, चक्र शंख, गोकर्ण शंख असे कितीतरी प्रकारचे शंख उपलब्ध आहेत. गणेश शंखात पाणी भरून गर्भवती स्त्रीला प्यायला दिल्यास होणारी संतान वृद्धी व निरोगी होते. अन्नपूर्ण शंख किचनमध्ये किंवा धनाच्या कोठारीत ठेवल्यास घरात कधीही अन्नाचे कमतरता भासत नाही. मणिपुष्पक शंख घरात स्थापन केल्यास घरातील वास्तुदोष दूर होतो. वास्तुशास्त्रानुसार शंखात गायीचे दूध भरून ठेवून नंतर ते दूध घरात शिंपडल्यास घरातील सर्व वास्तुदोष दूर होतात.
याशिवाय शंखाला दुकानात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवल्यास व्यवसायात लाभ होतो. नवग्रहांचे दोष दूर करण्यासाठी ग्रहांच्या वारानुसार शंख वाजवावा, त्यामुळे ग्रहदोषांपासून मुक्तता मिळते. परंतु महादेवांना कधीही शंखात पाणी किंवा दूध भरून वाहू नये. काही व्यक्ती चंद्रग्रहाचा दोष दूर होण्यासाठी सोमवारी महादेवांना शंखाचे दूध किंवा पाणी अर्पण करतात, पण यामुळे तो दोष तर दूर होत नाही, पण दुसरा दोष लागतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.